नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. अतिशय प्रचारामध्ये रंगत आलेली आहे. प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये दिनेश माधवराव पवार आणि दहा ब मध्ये सौ अस्मिता विनोद पवार यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. तासगाव शहराच्या आणि आपल्या वार्डाच्या प्रभागाच्या विकासासंबंधीच्या भूमिका त्यांनी मतदारांपर्यंत जाऊन सांगितलेल्या आहे.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दहामधून राष्ट्रवादी अजित पवार गटात उभारलेलो आहे. मला माझा प्रभाग क्रमांक दहा स्वच्छ, सुंदर, भयमुक्त करायचा आहे. येथील बघितले तर रस्ते खराब आहेत, पाणी पुरवठा सरळ नाही आहे, कुठलीही स्वच्छता नाही आहे. याच्यासाठी मला या प्रभागामध्ये भरपूर प्रमाणात काम करायचं आहे. येथील शाळा, उद्याने उद्याने तर अजिबात उजाड झालेली आहेत सगळी इथली. इथल्या उद्यानात स्वच्छता नाही आहे. इथल्या शा इथल्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये सगळ्या फरशा उखडलेल्या आहेत, कौले तुटलेले आहेत. इथं शिक्षणाच्या नावावर सगळा बोरबाजा चालू आहे. इथले इथले शिक्षक लोक सगळे चांगले आहेत, पण इथली जी प्रशासक व्यवस्था आहे ती सगळी बिघडलेली आहे. ह्याच्यासाठी आपल्याला या प्रभाग क्रमांक दहामध्ये सगळी सुखसुविधा आणण्यासाठी, सगळे रस्ते व्यवस्थित करण्यासाठी, इथला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आपल्याला मला या प्रभाग क्रमांक दहामधून भरघोस मताने निवडून द्यावे ही माझी इच्छा आहे.
माझं नाव अस्मिता विनोद पवार. मी प्रभाग क्रमांक दहामधून सर्वसाधारण महिला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट. माझ्या पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळ चिन्हावरून मी निवडणूक लढवत आहे. मी आज माझ्या प्रभागामध्ये मी आज सर्वे करतोय किंवा प्रचारमध्ये फिरतोय प्रभागामध्ये, तेव्हा मला महिलांच्या काही महिलांच्या आरोग्याच्या समस्या, रस्ते, पाणी, वीज पुरवठा ह्या समस्या जास्त महत्त्वाच्या वाटतात. मी त्यासाठी प्रयत्न करेन की महिलांच्या आरोग्यासाठी सर्वप्रथम मी प्राधान्य देईन. शहरातील रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत आणि शाळा अद्ययावत नाहीत, बागबगीचे अद्ययावत नाहीत, ते मी अद्ययावत करण्याचे प्रयत्न करेन. आणि येणाऱ्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे अधिकृत जे उमेदवार आहेत त्यांच्या चिन्हासमोर ब घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे हीच विनंती. धन्यवाद.